vasaiतील कामण गावात एका शिक्षकाच्या वाढदिवसाला गावकऱ्यांनी आणि मित्रपरिवाराने दिलेला अनोखा मान सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेल्या शिक्षक नवीद भोईर यांच्या त्रेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांनी आणि मित्रपरिवाराने चक्क त्रेचाळीस किलो वजनाचा हेलिकॉप्टरच्या आकाराचा केक तयार करून त्यांना सप्रेम भेट दिला. मात्र सगळ्यांचं लक्ष वेधून घेतली ती भोईर यांनी दाखवलेली संवेदनशीलता. गुजरातमध्ये नुकत्याच घडलेल्या विमान अपघातात काही निष्पाप जीव गेले. या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नवीद भोईर यांनी आपला वाढदिवसाचा केक कापण्याचा निर्णय रद्द केला. या विशेष केकची रचना आणि कल्पना देखील तितकीच खास होती. मॉन्जिनीज या प्रसिद्ध केक ब्रँडने बनवलेला हा केक पूर्णतः हेलिकॉप्टरच्या हुबेहूब आकारात तयार करण्यात आला होता. केकवर हेलिकॉप्टरसारखी रचना, रंगसंगती आणि वरचा फिरणारा पंखाही होता, जो प्रत्यक्ष फिरत होता. केक पाहण्यासाठी आणि फोटो घेण्यासाठी लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीद भोईर हे केवळ शिक्षक म्हणूनच नव्हे, तर जागृती बौद्ध मंडळाचे संस्थापक आणि रेयांश प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहतात. त्यांनी आपल्या भागात अनेक सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवले असून त्यांचं गावात खास स्थान आहे. त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांनी इतकं मोठं आयोजन केलं होतं.